हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, पण श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण श्रावण हा महिना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या ही विशेष आणि अत्यंत शुभ मानली जाते. तर या दिवशी भगवान शंकरांची पूजा करणे, उपवास करणे आणि दान करणे अत्यंत फलदायी मानलं जातं. तर या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं आणि म्हणून या अमावस्येला पिठाचे पदार्थ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात आणि म्हणून याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. पण आपल्याला जर दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान पिठोरी अमावस्येला म्हणजे श्रावण अमावस्येला आपल्या पितरांची पूजा जी आहे तर ती अवश्य केली पाहिजे, कारण या अमावस्येला आपले पूर्वज हे पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच हा दिवस त्यांच्यासाठी समर्पित केलेला असतो. आणि म्हणून या श्रावण पिठोरी अमावस्येला आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करावी. तर या श्रावण पिठोरी अमावस्येला प्रारंभ 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती 23 ऑगस्टला म्हणजे शनिवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून ही श्रावण अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. तर या पिठोरी अमावस्येला प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी व्रत करत असते. तर हे व्रत नक्की कोणत्या दिवशी करावं? तर हे व्रत तुम्हाला 22 ऑगस्टला पोळा आहे, तर या दिवशी तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. आणि या श्रावण अमावस्येला आपण जे काही उपाय करतो किंवा सेवा करणार आहे तर या तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता. ही श्रावण अमावस्या शनिवारी देखील येत आहे आणि त्यामुळे या अमावस्येला शनी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि शनी अमावस्या ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. ज्या घरातील स्त्री हा उपाय श्रावण अमावस्येला आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे अमावस्येचा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत काही ना काही तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, व्यवसाय हा चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तर काही ना काही कारणाने घरातनं निघून जात असेल, म्हणजेच प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं.
किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, एक प्रकारचा आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं, यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आणि जेव्हा आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असतं तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि त्यामुळे पहा, श्रावण अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ देखील प्राप्त होत असतं. हे उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा त्या उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले हे नक्कीच आपल्याला बघायला मिळतात. हा उपाय आपल्याला घरात या श्रावण अमावस्येला केल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील, अडलेली सर्व कामं ही पूर्ण होतील, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल आणि फक्त 24 तासातच घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल. नारळाला धार्मिक कार्यांमध्ये फार महत्त्व आहे, ज्याला श्रीफळ असंही म्हणतात, कारण त्याची उत्पत्ती भगवान विष्णूंनी केली आहे आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही नारळ फोडूनच केली जाते आणि ते अत्यंत एक पवित्र फळ असं मानलं जातं. नारळ हे समृद्धी, शुभ सुरुवात आणि संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. जर अमावस्येला आपण नारळाच्या घरात काही उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. पुराणानुसार नारळ हे नशीब आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि नारळ हे सर्व देवी देवतांचं आवडतं फळ मानलं जातं. नारळावरती असणारे 3 डोळे हे शंभो शंकराचे त्रिनेत्र म्हणजे 3 डोळे मानले जातात आणि हे यश, वैभव आणि समृद्धी आणत असते. आणि म्हणून श्रावण अमावस्येला हा नारळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून केला जातो. हा उपाय जर तुम्ही केला तर देवी लक्ष्मीची कृपा ही आपल्या कुटुंबावर कायम राहते. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नारळाचे 3 उपाय सांगणार आहे आणि त्यातले काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचे आहेत आणि काही उपाय हे आपल्याला शनिवारी शनी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. कोणत्याही दिवशी कोणताही उपाय करायचा आहे हे तुम्हाला मी उपायाच्या शेवटी सांगणार आहे. पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी आपण श्रावण पिठोरी अमावस्या सुद्धा आलेली आहे. तर या दिवशी आपण पोळा हा सण सुद्धा साजरा करत असतो आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आर्थिक संबंधित तुम्हाला समस्या कायम राहत असतील, म्हणजे कर्ज असेल, इतरांकडनं सतत पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल तर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्या मूर्तीसमोर तुम्हाला एक नारळ आणि एक कमळाचं फूल किंवा गुलाबाचं फूल एका वाटीमध्ये थोडंसं दही साखर ठेवायचं आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई म्हणजे पांढऱ्या रंगाचा पेढा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि 2 हिरव्या वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि नारळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये नेहमी आर्थिक स्थैर्य राहावं, प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे नेहमी मोकळे असावेत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे. आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला तो नारळ आणि 2 हिरव्या वेलची माता लक्ष्मीच्या फोटो समोर उचलून तुम्हाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तो बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. मग तुम्ही तो तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटामध्ये जिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण अमावस्येला उद्याच्या दिवशी केला तर धनाच्या संबंधित सर्व समस्या या तुमच्या 100% दूर होतील आणि घरामध्ये सुख आणि संपत्तीही नांदेल. तर आता हा नारळ किती दिवस ठेवायचा आहे, जोपर्यंत तुम्हाला ठेवायचा आहे तोपर्यंत ठेवा. तर ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की नारळ खराब झालेला आहे, नारळामध्ये पाणी नाही, तर अशा वेळेला तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जेव्हा नारळ आणि दोन हिरव्या वेलची आपण एकत्र आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. हिरवी वेलची जी आहे तर ती घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्याचं काम करत असते आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करा. संध्याकाळी तुम्हाला करणं शक्य नसेल तर दुपारी 12 वाजल्यानंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण शुक्रवार हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुमच्या कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमच्या घरातील एखादा सदस्य आहे, उद्योग व्यवसाय करत आहे आणि त्यामध्ये त्याला यश मिळत नसेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, तर यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा नारळ स्वतःवरून तुम्हाला 21 वेळेला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. आणि तसेच हा नारळ तुम्हाला आपल्या स्वतःवरून आणि आपल्या घरातील म्हणजेच आपल्या कुटुंबातील संपूर्ण व्यक्तींवरनं तुम्हाला डोक्यावरून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला फिरवून घ्यायचा आहे. आणि यानंतर हा नारळ त्याचबरोबर एक वाटीभर तुम्हाला काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर जो दिवा तिथे चालू असतो तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला हे तेल टाकायचं आहे आणि हा नारळ आणि हे काळे उडीद तुम्हाला मारुतीला म्हणजेच हनुमानांना अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे. असं केल्याने सर्व अडचणी, रोग, समस्या या दूर होतात. तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण या दिवशी जी अमावस्या आहे तर ती शनी अमावस्या आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये काही इडापिडा किंवा काही नकारात्मक ऊर्जा असेल, तर त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये काही समस्या येत असतील, तर या दिवशी तुम्हाला एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला 7 खाजळाची बोटं ओढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर नारळ हा घराच्या प्रत्येक कोपऱ्यातनं घेऊन तुम्हाला फिरायचा आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा नारळ टच करायचा आहे आणि जेव्हा हा नारळ तुम्ही टच करणार आहे तेव्हा तुम्हाला जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं तुम्हाला वरपासून ते खालपर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे नदीमध्ये तुम्हाला तो नारळ विसर्जित करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल आणि घरात आनंद निर्माण होईल. तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी दोन्ही दिवशी करू शकता. त्याचबरोबर जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे किंवा तुमचा एखादा व्यापार आहे, तर उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल किंवा तुमचा व्यापार चांगला चालत नसेल, काही कारणाने तोट्यामध्ये जात असेल, तर तुम्हाला उद्या शुक्रवारी एक नारळ घ्यायचा आहे आणि तो पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला लाल रंगाचा धागा जो आहे तर तो 7 वेळेला गुंडाळायचा आहे. सोबत तुम्हाला 1.25 पाव किलो पांढऱ्या रंगाची मिठाई घ्यायची आहे आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला भगवान विष्णूंच्या मंदिरात जायचं आहे किंवा भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ देवाला अर्पण करायचा आहे आणि देवाला सांगायचं आहे की माझा व्यवसाय हा चांगला चालू दे आणि त्यातून मला चांगले परिणाम मिळू देत, चांगले रिझल्ट्स मला मिळू देत आणि व्यवसाय हा माझा पुन्हा पूर्वीसारखा सुरू होऊ दे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी करू शकता. तसेच तुमच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या कुंडलीमध्ये केतूचा आणि राहूचा वाईट प्रभाव सुरू आहे, तर अशा वेळेला तुम्हाला शनिवारी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे आणि तो मधोमध तुम्हाला फोडायचा आहे आणि त्याचे 2 भाग जे आहेत तर ते तुम्हाला तयार करायचे आहेत आणि प्रत्येक भागामध्ये तुम्हाला साखर भरायची आहे आणि त्यानंतर निर्जनी ठिकाणी जाऊन तुम्हाला तो नारळ जमिनीमध्ये गाडायचा आहे. जमिनीमध्ये गाडताना तुम्हाला कोणी पाहणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. असं म्हटलं जातं की रांगणारे कीटक असतात तर तेव्हा ते नारळ खाऊन जातात आणि तेव्हा सर्व ग्रह दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सुरळीत होत असतात. नारळ हा जमिनीमध्ये पुरताना पूर्णपणे तुम्ही पुरू नका, थोडीशी वरची बाजू जी आहे तर ती उघडी राहील, जेणेकरून सरपटणारे प्राणी जे असतात म्हणजे रांगणारे प्राणी किंवा कीटक असतात, मुंग्या असतात, तर ते व्यवस्थित ते खाऊ शकतील. त्याचबरोबर पुढचा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी रात्री 12 वाजता करायचा आहे. शुक्रवारी रात्री 12 वाजता म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच शनिवार चालू होणार आहे आणि हा उपाय नेहमी अमावस्येच्या काळामध्येच केला जातो. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या, आपल्या घराच्या प्रगतीसाठी तुम्हाला करायचा आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुमच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे.
त्यानंतर नारळामध्ये जे पाणी असतं तर ते तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायचं आहे आणि नारळाचे जे 2 भाग आहेत तर ते उंबरठ्याच्या म्हणजेच मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला ठेवून द्यायचं आहेत. रात्रभर हा नारळ तसाच राहू द्या, दुसऱ्या दिवशी तो उचलून घ्यायचा आहे आणि बाहेर एखाद्या ठिकाणी तुम्हाला तो नेऊन टाकायचा आहे, जेणेकरून पक्षी कावळे येऊन तो नारळ खाऊन जातील. तर अशा पद्धतीने हे नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या आणि परवा शनिवारी म्हणजे शुक्रवारी आणि शनिवारी श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला आणि शनी अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.